नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अ, टाकूबाईची वाडी, सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी युवराज हनुमंत थोपटे यांच्या गोठ्यावरती आलोय. अतिशय सुंदर असलेला हा गोठा आहे. त्यांनी दोन हजार बारा साली या गोठ्याची अ, सुरुवात केली, मुक्तसंचार गोठा टाकला आणि तेव्हापासून आजपर्यंत ते मुक्तसंचार गोठा अतिशय छान पद्धतीनं चालवत आहेत. अ, जर खरं सांगायचं म्हटलं तर ही एक दुष्काळी परिस्थितीतला भाग आहे आणि या भागामध्ये पाण्याचं प्रमाण फार कमी आहे, परंतु अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी त्यांचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय टिकवून ठेवला आहे आणि खूप छान पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. आज त्यांच्या गोठ्यामध्ये अधिक दुग्ध क्षमतेच्या कमी आजारांना बळी पडणाऱ्या चांगल्या चांगल्या गायी आहेत, त्याचबरोबर चांगल्या चांगल्या कालवडी देखील आहेत. आणि त्यांचं एक विशेष अ, गोष्ट आहे त्यांच्या गोठ्यामध्ये, ते म्हणजे त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन आणि चाऱ्याचं व्यवस्थापन. आज ते चांगल्या चांगल्या पद्धतीची चारा पिकांची लागवड करतात. त्याचबरोबर त्यांच्या गोठ्यामध्ये चांगला पौष्टिक आणि रुचकर चारा आपल्या जनावरांसाठी कशा पद्धतीने निर्माण होईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. तर पशुपालक बंधूंना, आज आपण त्यांच्या गोठ्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, कशा आहेत, काय आहेत आणि त्यांचा प्रवास एकंदरीत कसा होता पशुपालनातला, या सगळ्या गोष्टींविषयी आपण आज पाहणार आहोत. चला तर मग अ, नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
मी युवराज हनुमंत थोपटे, राहणार सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अ, सर, आत्ता मला तुमची अ, जी काही पार्श्वभूमी आहे गोठ्याची ती आम्हाला जाणून घ्यायची आहे. तर आत्ता सध्याला तुमच्या गोठ्यामध्ये किती गायी आहेत?
आता पस्तीस गाय आहेत आणि पंधरा कालवड आहेत, म्हणजे टोटल पन्नास आहेत आता.
बरं बरं एकूण अ, पन्नास अ, जनावरे तुमच्या गोठ्यामध्ये आहेत. बरं, लहान मोठे. तर अ, सर, तुम्ही हा निर्णय कधी घेतला म्हणजे अ, मुक्तसंचार गोठा टाकण्याचा आणि किती साली विव- मुक्तसंचार गोठा चालू केला?
निर्णय तसा सात म्हणजे दोन हजार सातमधूनच गाय बंदिस्त गोठा असल्यामुळे त्यावेळेसच निर्णय घेतला होता.
हं, हं.
पण गोठा आमचा बारामध्ये तयार झाला दोन हजार बारामध्ये, आणि तो बी कळकामध्ये तयार केला आम्ही बांबूमध्ये.
बरं बरं बरं.
आणि दोन हजार सोळामध्ये आम्ही लोखंड याच्यामध्ये पत्र्यामध्ये तयार केला.
हं, हं, हं. हं, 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 हं. मग आत्ता तुम्ही मुक्तसंचार गोठा दोन हजार बाराला सुरू केला आणि आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही मुक्तसंचार गोठ्यामध्ये काम करताय. तर काय बदल झालाय अ, अ, मुक्तसंचार गोठ्यामुळे आयुष्यामध्ये?
एकतर काय झालं, सुरुवातीला बंदिस्त असल्यामुळे कामाचा व्याप होता, म्हणजे काम जास्त पडत होतं.
हं, हं,
जसं मुक्त संचार गोठा केल्यामुळे कामाचा व्याप कमी झाला, वेळ जास्त भेटायला लागला.
हं, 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 हं.
पहिला गुंतून राहत होतो आम्ही बंदिस्त गोठा असल्यामुळे, आणि मुक्त संचार गोठा झाल्यामुळे आमचा कामाचा वेळ वाचला, काम कमी झालं आणि गाय हेल्दी राहायला लागल्या,
गुंतून राहत. हं, हं. हं, हं. हं. बरं. म्हणजे एकंदरीत अ, माणूस गुंतला होता तो आता मुक्त झालेला आहे मुक्तसंचार गोठ्यामुळे.
मुक्त झाल्या.
बरं बरं बरं.
गाईंच्या बरोबर माणूस पण मुक्त झालेला आहे.
मुक्त झालेला आहे. बरं बरं बरं. मग आता अ, सध्याला तुम्ही मुक्तसंचार गोठ्यामध्ये तुमचा दिनक्रम कसा असतो? एकंदरीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसा असतो दिनक्रम?
सकाळचं म्हटलं तर साडेपाचला उठलो आम्ही, तर सहाला मिल्किंग चालू होतं, एक दीड तास मिल्किंगसाठी जातो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे एक सकाळचं दोन तास काम आणि संध्याकाळचं दोन तास काम चालू.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास काम करता. गोठ्यामध्ये कोण कोण काम करतं?
मिसेस आणि मी असतो.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही दोघं जण गोठ्याचं व्यवस्थापन एकंदरीत बघत असता.
तर अ, आत्ता मला एक थोडासा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही सांगितलं की दोन हजार बारा साली मुक्तसंचार गोठ्याची स्थापना केली आणि त्याच्या आधी तुमचा बंदिस्त गोठा होता. तर हा मुक्तसंचार गोठा टाकताना काय अडचणी आल्या का किंवा काय अडचणींचा सामना करावा लागला का? म्हणजे जसं की अ, आपण म्हणतो ना की भांडवलाची अडचण असते किंवा काही जणांना माहिती नसतं मुक्तसंचार गोठ्याविषयी, तर अशा काय अडचणी आल्या का तुमच्या आयुष्यामध्ये?
अडचणी तर खूप असतात, कारण सुरुवातीला आपण जर करायचं म्हटलं तर अडचणी असतेच.
हम्म. हम्म, हम्म.
पण गोविंद डेअरीच्या माध्यमातून म्हणजे दोन हजार सातमध्ये आपला बंदिस्त गोठा होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
दोन हजार बारामध्ये आम्ही मुक्त संचार गोठ्याचा विचार केला गोविंद डेअरीमार्फत.
हम्म.
तर गायकवाड सर आल्यानंतर त्यांना थोडंसं मार्गदर्शन केलं आणि गोविंद डेअरीचा स्टाफ.
हम्म, हम्म.
तर दोन हजार बारामध्ये खर्च आता जर तुम्ही म्हणलं तर भांडवल भांडवल म्हटलं तर भांडवल लागतंच कुठला बिझनेस करायचा म्हटलं तर.
लागतो, बरोबर. हम्म.
मग सुरुवातीला जास्त भांडवल न घालवता गोविंद डेअरीच्या सहकार्यातून आम्ही कळकाचे जे बांबू वगैरे असतात त्या बांबूमध्ये गोठा करायचं ठरवलं, कारण त्याला खर्च बी कमी लागणार, भांडवल कमी लागणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गाई तर आपल्याकडे ऑलरेडी म्हणजे पहिल्या होत्याच, मग त्याच्यात बदल करायचं म्हटलं तर फक्त मुक्त संचार गोट्याचा करायचा होता.
हम्म, हम्म.
त्यामुळे आम्ही सुरुवातीला दोन हजार बारामध्ये बांबूचा गोठा तयार केला.
बांबूंचा गोठा तयार केला. बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही बांबूंच्या गोठ्यापासून सुरू झालेला प्रवास आतापर्यंत तुम्ही हा गोठा चांग छानसा उभारलेला आहे. अ, खरंच खूप सुंदर गोठा बांधलेला आहे. तुमचा हा गोठा अ, किती जागेमध्ये किती आहे?
तेरा ते चौदा गुंठ्यामध्ये आहे.
बरं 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 बरं. म्हणजे एकंदरीत तेरा ते चौदा गुंठ्यामध्ये तुम्ही हा अ, मुक्तसंचार गोठा उभारलेला आहे. खरंच खूप छान आणि सुंदर मुक्तसंचार गोठा आहे. तुमच्या गोठ्यातल्या गायी खूप छान आहेत. अ, आम्ही आत्ता बघितलं तर अ, छान छान अ, म, व- वंशावळीच्या गायी तुमच्या गोठ्यामध्ये आहेत. तर तुम्ही काय ह्याच्यावरती विशेष लक्ष दिले का त्यांच्या गायींच्या ब्रीडिंगवरती किंवा कशावरती, काय धोरण आहे का तुमचं?
आणि धोरण तर आहे. आता सुरुवातीला आपल्याकडे गाय होत्या ते पंचवीस ते तीस लिटरमध्ये गाय होत्या आणि आता कसं झालं आहे, दा दर आपल्या हातात नसल्यामुळे गाईचं दूध तर तेवढंच राहिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी ब्रिडिंगवर आम्ही गोविंद डेअरीच्या माध्यमातून लक्ष केंद्रित केलेलं आहे.
बरं बरं.
ब्रिडिंग आपण जर चांगलं वापरलं आणि चांगल्या दुधाच्या गाई जर तयार केल्या गोट्यामध्ये चाळीस पंचेचाळीस लिटरपर्यंत, तर दूध वाढणार आहे, आपला नफा वाढणार आहे, गाई तेच राहणार आहे त्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जो खर्च आहे तो खर्च तर कमी होणार नाही. मग त्याच्यातून जर दूध उत्पन्न आपण चांगल्या प्रकारे घेतलं तर आपल्याला बेनिफिट बी चांगला भेटणार आहे.
कमी होणार नाही. हम्म, हम्म. बेनिफिट चांगला मिळणार आहे. बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत आता तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही अ, कोणत्या सिमेंटचा वापर करता किंवा एम्ब्रियो ट्रान्सफर सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करता का?
इम्ब्रो ट्रान्सफर बी करतोय, डेन्मार्कची आहेत, ए बी एचची आहेत, वाय एफची आहेत, म्हणजे दोन तीन क्वालिटीचे आम्ही सिमेंट्स वापरतो चांगल्या क्वालिटीचे.
हां. हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. म्हणजे ज्या अ, अ, ज्या ह्यांची दुग्ध क्षमता अधिक असेल किंवा कमी आजाराला बळी पडतील अशी वंशावळ तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये तयार करता.
अशा अंशावर तयार करतोय आम्ही
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुमची पन्नास जी जनावरं आहेत ती अधिक दुग्ध क्षमतेने चांगली अ, आहे जनावरे.
चांगल्या प्रकारचे आहे.
बरं बरं. मग आत्ता तुम्ही अ, पूर्वी ब्रीडिंग करत होता का? म्हणजे जास्त तुम्हाला माहिती होतं का ब्रीडिंग विषयी?
नाही, पहिलं माहीत नव्हतं. गोविंद डेअरीच्या माध्यमातून आम्ही दोन हजार एकोणीस साली पंजाब ट्रिप आमची झाली.
हम्म.
त्यानंतर आम्हाला ब्रिडिंग सगळं की तिथे काय दूध जास्त का देतात आणि आपल्याकडे का कमी देतात, तेच आम्ही तिथं चर्चा केली, काय गोटे वगैरे पाहिले.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यातून आम्हाला कळलं की आपल्या जे गायी आहेत त्यांना ब्रिडिंग केलं आणि चांगले वंशावळ आपण जर आपल्या गोट्यामध्ये तयार केली तर आपण निश्चितच आपण दूध जास्त काढू शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. दूध जास्त काढू शकतो. बरं बरं. मग त्याच्या आधी तुम्ही ब्रीडिंग करत नव्हता आणि ब्रीडिंग केल्यानंतर ना आता गोठ्यामध्ये काय फरक जाणवतोय किंवा काय बदल झालेला जाणवतोय तुम्हाला?
गाई चांगल्या क्वालिटीच्या तयार झाल्या, कारण बाहेरून आणायचं म्हटलं तर आपल्या एवढं ब्रिडिंगवर म्हणजे अशा ब्रिडिंगच्या गाई भेटणार नाहीत.
हम्म.
आपण आपल्या गोट्यामध्ये तयार केल्यामुळे त्यांच्यापासून दूध चांगलं भेटतं आहे.
भेटणार. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्याचा फायदा होतोय.
फायदा होतो आहे.
बरं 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 बरं. अ, नाही, खरंच खूप छान. तुम्ही ब्रिडिंगवरती खूप छान तुमचं लक्ष आहे आणि खूप छान क पद्धतीनं तुमच्या गायीसुद्धा आज मुक्त संचारमध्ये चांगला संचार करतायत आणि दिसतायत खूप छान. तर सर, मला ह्याच्या पुढचा अजून एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे आता तुम्ही ब्रिडिंगवरती काम केलं आणि पुढचं धोरण हे तुमचं आता अ, तुम्ही सांगितलं की ब्रिडिंगवरती लक्ष द्यायचं आहे आणि चांगल्या चांगल्या गायी तयार करायच्यात. तर माझा एक प्र पुढचा प्रश्न असा आहे की महत्त्वाचा प्रश्न असतो. आता आपण अ, तुमच्या ज्या गावामध्ये उभा राहिलो तो अ, फलटणचा अ, दक्ष अ, पश्चिम भाग आहे आणि यामध्ये दुष्काळी परिस्थिती भरपूर असते आणि पाण्याचं प्रमाण फार कमी असतं.
पश्चिम भाग आहे,
त्यामुळं पाण्याच्या प्रमाणामुळे चारा उत्पादनही फार कमी होतं. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही तुमचा गोठा कशा पद्धतीने टिकवून ठेवलाय आणि चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं एकंदरीत तुमच्या जनावरांच्या?
कमी होतं. तर सुरुवातीला चारा कमी पडला की इकडे तिकडे धावपळ करायला लागायची, चारा बाहेरून आणायला लागायचा.
हम्म.
आता मुरघास आल्यापासून आम्ही मुरघास घरीच तयार करतो किंवा बाहेरून मका वगैरे घेतले तर त्याच्यापासून जर मुरघास तयार केला तर सकल मग एक वर्षाचा चारा पूर्णपणे पूर्ण होतो की जेणेकरून आपल्याला वर्षभर पुरला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. पूर्ण वर्षभर पुरेल. बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुमचा वर्षभर पुरेल एवढा चारा तुम्ही तयार करून ठेवता.
चारा आम्ही तयार करतोय.
एकंदरीत कोणता कोणता चारा आहे, म्हणजे शेतामध्ये कोणता चारा पिकाची लागवड करता आणि आता इथं कोणता चारा आहे तुमच्या गोठ्यामध्ये?
तर मक्याचा पूर्ण मुरघास करून ठेवतोय आणि हा हिरवा चारा जर म्हणेल तर सुपर नेपियर आहे आणि मका आहे त्याच्याबरोबर.
हम्म. मका आहे. बरं बरं बरं. मग एकंदरीत तुम्ही अ, हिरव्या चाऱ्यामध्ये सुपर्णी पेर आणि मका आणि त्याचबरोबर मुरघास अ, तुम्ही हे करता.
मग मुरघास वापरतोय.
मुरघासाविषयी आम्हाला थोडंसं ऐकायचं आहे तुमच्या बाबतीत, कारण बऱ्याच या भागामध्ये मुरघास एक संजीवनी ठरते, म्हणजे तुमच्या या अ, भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये, आणि बऱ्यापैकी लोकांना मुरघासाचा फायदा होतोय. तर तुम्हाला काय मुरघासाचा फायदा झाला आणि मुरघासाविषयीचं काय मत आहे तुमचं?
मुरघास केल्यामुळे काय होते, आपण जर एखाद्या समजा आता एक एकर घेतला मकाचा राणा शेतामध्ये जर मका केली तर एकसारखी मका आपल्याला भेटत नाही.
हम्म. हम्म, हम्म,
काय थोडी कवळी भेटेल, काय दुधाच्या पिरियडमध्ये आलेली असेल किंवा निभार झालेली असेल.
हम्म, हम्म,
जर आपण एकसारखी एकदम कटिंग जर केली तर एकदम कटिंग होते, रान आपलं लवकर मोकळं होतं आहे पंधरा वीस दिवस, दुसरी मका करता पण येते.
हम्म, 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 हम्म.
आणि ते मका एकदम एकदम चारा केल्यामुळे म्हणजे कुठे एकदम केल्यामुळे एकसारखा चारा गायींना भेटतोय आणि एकसारखा चारा भेटल्यामुळे गायींचं दुधाची लेवल एकसारखी चालते पुढे, गायींना एकसारखा चारा भेटून जातोय आणि दुधात बी चांगल्या प्रकारे वाढ होते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. मग तुम्ही आत्ता मुरघास अ, जो करता तो कशा पद्धतीने करता, म्हणजे आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा की मुरघास तुम्ही चांगल्या पद्धतीचा आणि चांगला गुणवत्तापूर्ण मुरघास होण्यासाठी तुम्ही काय काय गोष्टी करता?
तर मुरघासाच्या तीन स्टेप येतात. तर मग आपल्याला जसं परवडेल किंवा भांडवल लागतं. आज बंकर जर बांधायचे म्हणले तर भांडवलाचा खर्च येतो आहे, बॅगमध्ये भरलं तर थोडा खर्च वाढतो आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर आहे.
जर गाई कमी असतील तर बॅगमध्ये चालतो आहे आणि जर गाई जास्त असतील तर कमीत कमी बंकर पाहिजे.
हम्म. हम्म.
बंकर जर समजा नाही बांधायचा झाला तर आपण खड्ड्यामध्ये वगैरे करू शकतो आहे.
हम्म. करू शकतो. बरोबर आहे, बरोबर आहे. मग एकंदरीत कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मुरघास करताना?
मुरघास करताना एकतर मका स्टेपला आली पाहिजे, म्हणजे आपण जे मकाचे दाणे वगैरे पाहतोय तर त्यातून आपल्याला असा थोडासा चीक निघेल असं त्या स्टेपची मका आपण घ्यायची आणि ती मका घेतल्यानंतर एकसारखी क कटिंग करायची.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कटिंग केल्यानंतर आपण ज्यावेळेस खड्ड्यामध्ये टाकणार आहे त्यावेळेस त्याला जे आपण दाबणार आहे, म्हणजे ट्रॅक्टरनं वगैरे दाबतोय तर ते दाब जे प्रेस करणार आहे ते चांगल्या प्रकारे झाली पाहिजे प्रेस.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर ते चांगल्या प्रकारे प्रेस झाली की मुरगा जेणेकरून की खांदून काढता आला पाहिजे ज्यावेळेस आपण काढणार त्यावेळेस, म्हणजे जेवढे जे आपण प्रेस करू तेवढा मुरघास आपला चांगला बनणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एकंदरीत हं.
त्यासाठी मग कागद वगैरे लागेल, कागद चांगल्या क्वालिटीचा वापरला आणि ते झाकून वगैरे व्यवस्थित जर ठेवलं तर मुरघास आपला चांगला निघणार आहे.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे निश्चित पद्धतीनं अ, चांगलं प्रेशर पाहिजे, अ, चांगल्या अ, वाणाची निवड केली पाहिजे म्हणजे मकेच्या, आणि चांगल्या पद्धतीनं अ, वेळेत स्टेजला आल्यानंतर तुम्ही कट केली पाहिजे. बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत निश्चित पद्धतीनं तुम्ही छान उत्तर दिलं आहे. आमच्या पशुपालकांना ते निश्चित आवडेल आणि त्यावरती ते अवलंबही करतील. अ, तर सर मला ह्याच्या पुढचा अजून एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे तुम्ही आत्ता मुरघासा विषय सांगितलं. मी मुरघासा विषय का विचारलं, कारण बऱ्याच लोकांच्या आज गोठ्यावरती गेल्यानंतर पाहायला मिळतो की मुरघास त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. म्हणजे हिरवा चारा मिळेल असं नाही, पण मुरघास त्यांच्या गोठ्यावरती जरूर कंपल्सरी मिळतो आणि खूप छान पद्धतीचा मुरघास तुमच्या या भागामध्ये करतायत आणि लोक खूप छान पद्धतीनं अ, आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय अ, सांभाळतायत.
मुरघास कंपल्सरी आपल्याला.
आज जर विचार करायला गेलं आणि बघायला जर गेलं तर बरीच लोकं अशी आहेत की ज्यांनी दुग्ध व्यवसाय फक्त या दुष्काळी परिस्थितीमुळे किंवा पाण्याच्या अभावामुळे सोडलेला आहे. परंतु तुमच्या भागाकडे एक प्रेरणा मिळते बघितल्यानंतर की अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मुरघासावरती सुद्धा चांगलं दुग्ध उत्पादन घेणारी आणि चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय करणारी लोकं आहेत आणि छान पद्धतीनं ते व्यवसाय करतायत. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये मुरघास करताय आणि खूप छान पद्धतीनं लक्ष देताय तुमच्या अ, पशूंवरती. तर मला याच्या पुढचा आता प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे आपण ब्रीडिंगवरती बोललो, त्याचबरोबर आहाराविषयी बोललो आणि एकंदरीत अ, अजून एक प्रश्न आहाराचा विषय राहिलाय की तुम्ही तुमच्या जनावरांना कशा पद्धतीनं अ, अ, आहार देता, म्हणजे सकाळचा किती, संध्याकाळचा किती, कशा पद्धतीनं आहार असतो?
तर सकाळचं जर म्हटलं तर आपल्या गाई किती, तर आम्हाला माहिती झालं की आपण चाळीस किलो द्यायचा का तीस किलो द्यायचा.
हं, हं, हं.
तर आम्ही काय करतो, आता वजन वगैरे प्रत्येक गाईचं करत नाही चाऱ्याचं, असं दावणीमध्ये म्हणजे असं चारा टाकून ठेवतो की जेणेकरून गायींना खाल्ल्यानंतर एक दोन घमेले आपली तेवढी राहिली पाहिजे शिल्लक.
हं. चारा हं, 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 हं. राहील. बरं, बरं.
त्याच्यामुळे आपल्याला कळते गाईला पूर्ण चारा भेटलेला आहे.
हं, हं.
वजन करण्यापेक्षा आम्ही ती पद्धत वापरतो सकाळ संध्याकाळ.
हं, हं. बरं, बरं, बरं.
धारा झाल्यानंतर आम्ही एक अर्धा तासात तर खाय टाकून घेतो गायींना.
हं, हं. खायला बरं, बरं, बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी खायला टाकता आणि त्यांच्या अ, म स्टेजनुसार त्यांना खायला देता. बरं, बरं, बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये काही कंपार्टमेंट्स केलेले आहेत का तुमच्या अ, पशूंसाठी?
कंपाऊंड केलेली चार केलेली आहे ती ती तीन महिन्यापर्यंतची कालवडी वेगळी असतात, तीन महिन्यापासून गाभण राहीपर्यंत कालवडी वेगळी ती.
बरं. हां. बरं.
गाय गाई गाभण असतात ते जर दुधाची गाय किंवा कालवडी एकत्र ठेवते उड्या वगैरे मारतात, त्यामुळे ती गाभण गाय एका साईडला केल्यात, जास्त दुधाच्या गाई एका बाजूला आहेत आणि कमी दूध देणारे आणि गाभण असे एक पार्टिशन केलेलं आहे
हां. बरं, बरं. हं, हं, हं. बरं, बरं. हं, हं. बरं, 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 बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही कंपार्टमेंट्स केलेले आहेत तुमच्या गोठ्यामध्ये, सेपरेट केलेले आहेत सगळी.
केलेलं आहे.
त्याचा काय फायदा होतो तुम्हाला त्या सेपरेट केलेल्या म्हणजे कंपार्टमेंट्सचा काय फायदा होतो तुम्हाला तुमच्या गोठ्यामध्ये एकंदरीत?
आता जर कालवडं म्हटलं तर त्यांचं खाद्य थोडंसं वेगळं येतं आहे, गाभण गायींचं वेगळं येतं आहे.
बरं, बरं.
म्हणजे आपण पशुखाद्य देत असेल, चारा देत असेल.
हं.
आता दुधाच्या गायींना काय होतं आहे, कासा वगैरे असल्यामुळे पटपट खाता येत नाही, तर ह्या गाभण गाई भाकड गाई काय करतात <clears throat> पटपट खा चारा खाऊन घेतात आणि ह्या गायींना कमी भेटतो.
बरं, बरं. हो, हो. कमी भेटतो.
आणि एकतर दूध आपण काढत असतो, कॅल्शियम त्यांच्या शरीरातनं जात असतं आणि त्यांना चारा भरपूर भेटत नाही.
बरं. बरोबर.
किंवा जर आपल्याला थोडासा वाढवून टाकायचा म्हणलं तर आपण पार्टिशन आपलं वेगळं वेगळं असेल तर दुधाच्या गायींना आपण चारा थोडासा जास्त देऊ शकतो.
हं, हं, हं. वेगवेगळं. वेगळा देऊ शकतो.
निश्चित. नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही अ, उत्तर देताय आणि छान अ, तुम्ही कंपार्टमेंट्स केलेले आहेत. अ, चांगल्या पद्धतीनं त्या कंपार्टमेंट्समध्ये सुविधाही तुमच्या अ, पशूंसाठी तुम्ही दिलेल्या आहेत. तर याच्या पुढचा एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आता आपण थोडासा एक वेगळा प्रश्न विचारूयात की आत्ता तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग करताय, त्याचबरोबर आहाराचं व्यवस्थापनही अतिशय छान पद्धतीनं करताय. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे आरोग्याचं व्यवस्थापन करणं तुमच्या गोठ्यामध्ये. जर आज बघायला गेलं तर गोठ्याचं भवितव्य हे तुमच्या ग- जनावरांच्या किंवा पशूंच्या आ आरोग्यावरती डिपेंड असतं. जसं आहारावरती असतं तसंच त्यांच्या अ, आरोग्यावरती असतं. मग त्यांचं आरोग्य म्हणजे अ, तुम्ही त्यांच्या गोठ्यामध्ये केलेल्या त्यांच्यासाठी सुविधा असतील किंवा पाण्याची सुविधा असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या लसीकरण असेल किंवा काय असेल, तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात त्याच्यामध्ये, कारण यामध्येच सगळ्यात जास्त लॉस होण्याची शक्यता असते आपल्या पशुपालकांची. तर याविषयी तुमचं काय धोरण असतं? आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं तुमच्या गोठ्यामध्ये असतं?
आता जर गाई सांभाळायच्या म्हटलं तर कसं आहे, तर माझं एक पन्नास फार्म आहे, पण मी सुरुवात करताना दहा पंधरा गाईपासूनच केली.
हं, हं.
एकदम काय पन्नास गाई गोट्यामध्ये तयार केलेल्या नाही त्या.
केलं नाही. हं, हं.
तर सुरुवातीला करताना कसं आहे, जेवढं आपल्याला जमणार आहे बाबा दहा गाई किंवा वीस गाई, तर त्याचं पहिलं नियोजन झालं पाहिजे की आपल्याला वर्षभर चारा किती गायींना पुरणार आहे किंवा दहा गाय का वीस गाई, ते आपण पहिलं मॅनेज करायचं की आपलं एवढ्या गाई आपल्याला करायच्या.
हं, हं, हं. किती गायींना? बरोबर. बरोबर. बरोबर.
तर दहा गाई समजा आपण धरून चाललो तर दहा गायींचं वर्षाचं नियोजन म्हटलं, डिवॉर्मिंग असेल, जंताचं औषध, लसीकरण असेल किंवा आपण गोचळे थायलेरीची लस देतोय, तर ह्या जी लसीकरण आहे, वॅक्सिन आहे, डिवॉर्मिंग, हे सगळं टायमिंगला टायमिंग झालं पाहिजे, वेळची वेळ झालं पाहिजे.
हं. हं. हं, जंताचं औषध. हं, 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 हं. बरं, बरं, बरं. हं. झालं पाहिजे. झालं.
जर हे वेळची वेळ नाही झालं तर आपली गाय आजारी पडणार आहे.
गाय आजारी पडणार.
गाय आजारी पडले की आज दहा पंधरा दिवस आपलं दूध कमी पडतं आहे, त्याच्याबरोबर त्या गायींचा खर्च वाढतो आहे.
हं. हं.
मग गाय क्लिअर चांगली होते का आजारी पडते का विकायला लागते, म्हणजे ह्यो प्रॉब्लेम होऊ शकतो पुढं आपल्याला.
खर्च वाढतो. पडते, बरोबर. हं, हं, हं. होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत तुम्ही यासाठी अ, गोठ्यामध्ये अ, आरोग्याचं व्यवस्थापन करता. त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आरोग्याच्या व्यवस्थापनामध्ये? आता तुम्ही सांगितलं की लसीकरण वगैरे असेल, तर अशा कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत?
तर लसीकरण तर टायमिंगला झालं पाहिजे.
हं.
जर लाळीची लस असेल तर वर्षातून दोनदा झाली पाहिजे.
हं.
जंताचं औषध ते तीन वेळा झाले पाहिजे.
हं.
थायलेलीची लस एकदा टोचून घ्यायची वर्षातून.
हं.
घटसर्प असेल, म्हणजे हे जे बाकीचे जंताचं औषध तर आपण देतोयच.
हं.
जर सुरुवातीला द्यायचं म्हणलं ह्या बारीनं जर आपण टॅबलेट म्हणजे गोळी दिली तर पुढल्या बारीनं लिक्विड द्यायचं तीन महिन्यानंतर, परत तीन महिन्यानं म्हणजे परत ज्यावेळेस आपण तिसरा डोस देतोय त्यावेळेस परत इंजेक्शन द्यायचं.
देतो, हां. हं. बरं, बरं. हं.
म्हणजे वर्षातून वेगवेगळ्या कंपनीचं असं जनताचं औषध, एकाच कंपनीचं द्यायचं नाही किंवा गोळ्याच द्यायच्या नाहीत वर्षभर.
इंजेक्शन. वेगवेगळ्या कंपन्याचं. हं, हं. द्यायचं. हां, हां, हां.
तर हे तीन जर प्रकार वापरलं तर जनताचा डोस चांगला भेटतो किंवा गायांचं आरोग्य चांगलं राहतं.
भेटतो. चांगलं.
आता महत्त्वाचं मस्ट जर म्हटलं गोट्यात जर आजार म्हटलं तर मस्टायटीज होतो जास्त, आणि मस्टायटीजमुळं गाई खराब होतात किंवा विकाय पण लागतात किंवा तीन सडावरती येतात, दोन सडावरती येतात.
हं. बरोबर. खराब होतात. बरोबर. हं, हं.
तर त्याच्यासाठी जर आपलं करायचं म्हटलं तर आपण ज्यावेळेस मिल्किंग करतो त्या टायमिंगला आपण सडं वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतली पाहिजे.
हं.
ती सडं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ज्यावेळेस लायनर वगैरे लावतो, म्हणजे ते लायनर वगैरे असतील किंवा आपली धाराची मशीन असेल ते एकदम व्यवस्थित आणि साफ पाहिजे.
हं. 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 हं.
जर आपण ते दूध काढल्यानंतर दूध काढल्यानंतर आपल्याला डिपकप वापरायचा आहे. कारण कशासाठी तर आपण गाय सोडतो, लगेच गाय सोडली की चारा टाकायचा जात नाही.
हं.
ज्यावेळेस सगळ्या धारा आपल्या निघतील, मिल्किंग होईल, त्यावेळेस आपण चारा टाकायचा जातो.
हं.
तर ती गाय तिथं जाऊन बसली नाही पाहिजे. जी होलं मोकळी असतात, डिपकप आपण जर लिक्विड वापरलं तर ते सगळं ऑटोमॅटिकली बंद होऊन जातात.
हं.
म्हणजे खालचे जे जंतू वगैरे गोट्यामध्ये असतात तर मस्टर्डीसाठी आपला तो फायदा होऊ शकतो.
बरोबर आहे. हं. फायदा होऊ शकतो. नाही, निश्चित पद्धतीनं खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही उत्तर दिली आणि आरोग्याचं व्यवस्थापन करत असताना तुम्ही बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष देत आहे. डिवर्मिंग असेल, त्याचबरोबर जंताचं अ, ज- म्हणजे जंताचे डोस असतील, त्याचबरोबर अ, त्यांचं लसीकरण असेल आणि अ, त्याचबरोबर त्यांना व्यवस्थित पद्धतीनं अ, जे आपण कसं ल- म्हणजे जंताचे डोस दिले पाहिजे याविषयी तुम्ही फार छान आणि सविस्तर दिलं.
जर हे सगळं करून की जर केलं आपण, म्हणजे डिवॉर्मिंग असेल, चारा असेल, चारा बी आपला चांगला हवा आहे, त्यापासून आपलं दूध पण चांगलं भेटणार आहे.
हं.
ही वॅक्सिन वगैरे सगळं देऊन जर आपण हा सगळं जर विचार केला आणि व्यवस्थित टायमिंगला केलं तर नव्याण्णव नव्वद टक्के आपला फार्माला म्हणजे हे होतं आहे, डॉक्टरांचा खर्च कमी होतो आहे.
हं. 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 फायदा होतोय. हां, खर्च कमी होतोय.
आणि डॉक्टर येतात ते मग फक्त सिमेस पुरतंच येतात.
हं. हं, हं.
जर डॉक्टर जर आले मग अँटीबायोटिक द्यायचे द्यायचं एका गाय मागं आठ नऊ हजार खर्च, दहा हजार खर्च, मग तिथं आपण लॉस जातो आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर आपला निश्चितच फायदा होतो की डॉक्टरचा खर्च कमी होतो, नव्वद टक्के खर्च कमी होतो.
हं. हं. फायदा होतो. कमी होतो. नव्वद टक्के खर्च. बरं, बरं, बरं. एकंदरीत आत्ता म्हणजे तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये सांगितलं की या सगळ्या गोष्टी जंत असेल किंवा अ, जंत निर्मूलन असेल किंवा अ, लसीकरण असेल, अ, गोठ्याच्या स्वच्छतेविषयी तुमचं काय मत आहे? तशा पद्धतीनं कसं आरोग्याचं व्यवस्थापन करता?
तर गोट्या जर म्हणलं तर आमच्या पाण्याच्या टाक्या आहेत.
हं.
प्रत्येक आम्ही पार्टिशनमध्ये एक एक पाण्याची टाकी तयार केलेली आहे, गावाने केलेले आहेत.
हं.
तर पंधरा दिवसाला किंवा दहा ते पंधरा दिवसाला पाण्याच्या टाक्या स्वच्छ करायच्या आणि त्याला चुना लावायचा.
हं, हं.
चुना जर लावला तर टाकी लवकर खराब होत नाही. जर चुना नसेल तर चार आठ दिवसाला म्हणलं तर टाकी खराब होते.
लवकर खराब होत नाही.
आणि दावणीला वगैरे जर चुना वगैरे लावला तर गोटा साफ राहतो.
हं, हं.
वरचीवर खत वगैरे गोळा करायचं, गोटा साफ ठेवायचा.
हं, हं, हं. म्हणजे एकंदरीत गोठ्याची स्वच्छता ही महत्त्वाची आहे त्याच्यामध्ये आणि तुम्ही करताय ती.
महत्त्वाचे आहे.
ओके, निश्चित अ, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही उत्तर दिलं आम्हाला. अ, आता ह्याच्या पुढचा एक मला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे आरोग्याचं व्यवस्थापन झालं, अ, पण आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा काय वापर करता का तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये काय?
हा करतो. आणि जर कधी सड वगैरे सुजलं, आपण दाराला वगैरे गेलो तर कधी प्रॉब्लेम इन्फेक्शन वगैरे होतं, मस्टडीज होतो असं नाही, पण इन्फेक्शन जरी वगैरे झालं तरी कास वगैरे सुजलं तर आयुर्वेदिक आम्ही उपचार करतो.
हं. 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 हं, हं, हं.
सरसो म्हणजे मोहरीचं तेल घेतो जरा, त्याच्यामध्ये लसणाच्या एक पाच सहा पाकळ्या टाकतो, हळद टाकतो आणि त्याची पेस्ट गरम करतो आणि थोडंसं थंड झालं की ते कासाला लेप लावतो.
हं. हं. ओके. हं.
त्याच्यामुळं काय होतं, अँटीबायोटिकचा खर्च असतो, डॉक्टरांचा खर्च आणि सूज पूर्ण कमी येते.
हं. कमी होते, बरोबर आहे. म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये जर तुम्ही लक्ष दिलं आणि त्याच्यावरती आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर केला तर टळू शकतो निश्चितच.
तर मस्टडीचा धोका टळू शकतो.
नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये प्रॅक्टिस करताय आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम करताय. तर मला याच्या पुढचा अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आज अ, म्हणजे पशुपालन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही अ, चांगल्या पद्धतीनं निरीक्षण करून तुमच्या गोठ्यामध्ये अ, काम करणं, म्हणजे की तुमच्या गोठ्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, कशा कशा पद्धतीनं आपली जनावर प्रतिसाद देत आहेत, दूध कशा पद्धतीनं देत आहेत, तर तुमचं एकंदरीत निरीक्षण कसं असतं? म्हणजे तुम्ही दिवसाचं निरीक्षण कसं करता, तुमच्या गायींचं निरीक्षण तुम्ही कशा पद्धतीनं करता?
तर जर माझं असं म्हटलं तर संध्याकाळची गाय आपल्या खाऊन वगैरे बसलेले असतात.
हम्म.
संध्याकाळचं आपलं काम वगैरे आवरलं, गायींचा चारा वगैरे खाऊन झाले की गाई पाणी पिऊन बसतात.
हम्म. हम्म, हम्म.
बसल्यानंतर मग आम्ही एक फेरफटका मिसेस आणि मी मारतो फार्ममध्ये की जेणेकरून गाई माझा वगैरे आली आहे का, काय प्रॉब्लेम आहे का.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर गाय बसली तर आपल्याला समजतं तिचा मांस कशा प्रकारे कसा नाही, ह्या गाईला भरायचं काय प्रॉब्लेम आहे का, हे आपल्याला सगळं समजून जातं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
किंवा आता आम्ही पार्टिशन दुधासाठी केलेले, आपल्या फार्ममधनं दुधासाठी गाई जातात, तर थोडंसं आम्ही एक शंभर मीटरचं रनिंग थोडंसं का ठेवलेलं आहे की जेणेकरून काय गोट्यातून धारायला जाताना तिचा काय प्रॉब्लेम आहे का, काय आहे का, म्हणजे शेवटी लंगते वगैरे किंवा काय आजारी आहे का, ते थांबत चालते का एकसारखी चालत येते, हे निरीक्षण आम्हाला गोट्यातून दुधापर्यंत मिल्किंगपर्यंत येताना समजतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. समजतं. बरोबर आहे. निश्चितच अ, म्हणजे अ, निरीक्षण फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस गोठ्यामध्ये जाता त्यावेळेस तुमच्या गायी कशा पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत, कशा आहेत, बसल्या आहेत, उठल्या आहेत किंवा काय करतायत, याच्याकडे तुम्ही फार लक्ष देत असता.
महत्त्वाचं आहे.
म्हणजे बरीच लोकं त्यावरतीही अ, म- संशोधन करतात की काऊ सिग्नल्सवरती, म्हणजे गाईचे अ, गाईचं वात म्हणजे हे कसं आहे, वागणं कसं आहे, गायी कशा आहेत, काय आहेत, तर या गोष्टींविषयी तुम्ही पण फार छान पद्धतीने लक्ष देत आहे. अ, निश्चित पद्धतीने ही खरंच खूप छान गोष्ट आहे. तर आता त्याच्यानंतर मला एक प्रश्न विचारायचा. आता आपली चर्चा अ, शेवटाकडे आली, सरत्या ह्याच्याकडे आलेली आहे. तर अ, मला एक सरते शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आज अ, बरीच पशुपालक आहेत, म्हणजे की अ, दुधाचे भाव कमी होतात किंवा काय होतात. म्हणजे मला एक छान मु- मा- छान एक गोष्ट वाटली की ज्यावेळेस आम्ही या भागामध्ये आलो त्यावेळेस इतका प्रचंड दुष्काळी भाग आहे, परंतु म्हणजे या भागामध्ये अ, म्हणजे तुम्ही एक अ, नंदनवन फुलवलं आहे तुम्ही तुमच्या अ, पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाचं. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही पशुपालन करताय. एवढीही परिस्थिती, नैसर्गिक परिस्थिती तुमच्या विरोधात असून देखील तुम्ही जिद्दीनं हा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करताय आणि चांगल्या पद्धतीनं अजूनही तुम्ही टिकवून ठेवलेला आहे आणि तुम्हाला त्यातून फायदाही होत आहे. तर मला तुम्ही आमच्या इतर पशुपालकांना काय सांगाल जी थोडेफार अ, थोडे दरामुळे किंवा थोड्या काही गोष्टींमुळे निराश होतात किंवा नाराज होतात, तर काय एक संदेश द्याल त्यांच्यासाठी की कशा पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाकडे पुढच्या अ, भविष्यात बघितलं पाहिजे?
आता जर करायचं म्हटलं तर विषय काय होतोय, पहिलं करू का नको हा विषय असतो.
हम्म.
प्रत्येकाच्या होतोय फायदा होईल का तोटा होईल, म्हणजे करतानाच त्यांचं असं होतं की आपण करायचं का नाही करायचं.
हम्म. हम्म.
कोणताही बिझनेस करताना आपण आपलं मत ठाम पाहिजे, जेणेकरून की बाबा करायचं का नाही करायचं हे मंदूत नाही पाहिजे.
हम्म.
बाबा आपल्याला हा करायचा आहे, बघ करायचा तर कशा पद्धतीने करायचं.
बरोबर आहे. हम्म.
जर आज आपण करायला निघालो, बा आपल्याला गाई किती करायच्या त्या, समजा आपण दहा गाई करणार आहे, दहा गाई करणार तर त्याच्या मागचा खर्च किती होणार आहे, वर्षाचं चाऱ्याचं नियोजन असणार आहे किंवा लसीकरण असणार आहे, जंताचा डोस असणार आहे इथं, किंवा आपण बाकीचं जे चाऱ्याचं नियोजन करणार आहे त्यासाठी आपल्याला मुरघास किती लागणार आहे, की मुरघास जर आपण नाही वर्षाचा तयार झाला तर सहा सहा महिन्याचा का होईना आपण दोन दोन स्टेपमध्ये तयार केलेला पाहिजे.
हम्म. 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 तयार आहे.
हिरवा चारा किंवा मुरगा सुपर नेपेर वगैरे असेल, म्हणजे एकंदरीत कसं होतं आहे दहा गायांचा चाऱ्याचं नियोजन वर्षाचं आपलं झालं पाहिजे.
हम्म. झालं पाहिजे.
त्याच्यामागं कालवडी किती ठेवायच्या, मग ठीक आहे आपल्याला जर चारा चांगला उपलब्ध भेटत असेल आपण दहा गाईमागं पाच सहा कालवडी सांभाळू शकतो.
हम्म.
जर आपलं चाऱ्याचं नियोजन थोडं कमी होत असेल, चारा भेटत नसेल तर दोन तीन कालवडी सांभाळायला काय अडचण नाही.
हम्म. हरकत नाही. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, पशुपालकांनी लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
आणि एक प्रश्न अजून एक तुम्हाला विचारायचा होता की हे आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला म्हणजे आप- आम्ही तुमची एक स्वच्छ दुग्ध उत्पादनावरती एक व्हिडिओ घेतली होती. तुम्ही छान पद्धतीनं स्वच्छ दुग्ध उत्पादन करता, म्हणजे मिल्किंग मशीनची स्वच्छतेवर त्याचा तो व्हिडिओ होता आणि खूप छान लोकांनी प्रतिक्रिया दिल्या त्यावरती आणि खूप छान लोकांना त्याचा फायदाही झाला आणि माहितीही झाली. तर अजून एकदा याच व्हिडिओच्या याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अजून काय संदेश द्याल आणि दुग् दुग्ध व्यवसायामध्ये स्वच्छतेचं महत्त्व किती आहे, म्हणजे स्वच्छ दुग्ध उत्पादनाचं, याविषयी आम्हाला थोडंसं सांगा जाता जाता.
एक तर सुरुवातीला तर सांगितलं मगाशी, आत्ता पण व्हिडिओमध्ये मी बोलतोय की गाय आपण केले त्या समजा आता स- दहा गाई सांभाळतोय, त्याच्यामागं सगळं डिपार्टमेंट असेल, लसीकरण सगळं असेल, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, चाऱ्यावरती लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. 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 बरोबर.
आणि चाऱ्याचं नियोजन पूर्ण क केल्यानंतर आता मिल्किंग मशीन आपण ज्यावेळेस दूध काढायला जातो त्या टायमिंगला आपल्या लायनर साफ पाहिजेत, दुधाच्या पायपा वगैरे साफ पाहिजे, किटल्या साफ आहेत, आपली केंड साफ आहेत.
हम्म. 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 हम्म.
नुसतं केंड साफ करून नाही, गायांना जर चारा वगैरे चांगला दिला तर दूध चांगलं निघतं.
हम्म. हम्म.
मशिनरी वगैरे आपल्या चांगले व्यवस्थित असेल ठीक आहे, लाईन कडक वगैरे झालं तर ते बदललं पाहिजेत, पायपा खराब झाल्या, पायपा कडक झाल्या तर ते बदलले पाहिजेत, जेणेकरून मस्टर्डचा धोका टाळणार आहे.
कळ झालं की बरं. हम्म. हम्म.
जर आपली मशीन खराब असेल तर एका गायीला आपण लावले, तिला नॉर्मल प्रॉब्लेम असला तर त्या ती मशीन जेवढ्या गायींना आपण लावणार त्या गायींना प्रॉब्लेम येणार आहे.
टाळणार. हम्म. त्यांना पण प्रॉब्लेम होणार, बरोबर.
जर संध्याकाळनं जर तेच चेंज होऊन गाय दुसरी आल्या तर ते बी गायींना प्रॉब्लेम, म्हणजे पूर्ण गोठा म्हणलं तर आपला अडचणीत जाऊ शकतो एका दुर्लक्षामुळे.
हम्म. बरोबर. अडचणीत जाऊ शकतो दुर्लक्षामुळे.
त्यामुळं मशीन वगैरे सगळं साफ पाहिजे आपल्याकडे,
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत मशीन साफ पाहिजे, गोट्याची स्वच्छता चांगली पाहिजे, गायींची स्वच्छता पाहिजे, त्याचबरोबर व्यक्तिगत स्वच्छताही चांगली पाहिजे.
स्वच्छता पाहिजे.
निश्चित पद्धतीनं खरंच खूप छान उत्तर दिलं तुम्ही. आणि एक आपली नैकी नैतिक जबाबदारी आहे की आपण स्वच्छ दुग्ध उत्पादन करणं, चांगल्या पद्धतीचं दुग्ध उत्पादन, कारण हेच दूध लहान मुलं खाणार आहेत किंवा पुढं जाऊन ज्येष्ठ व्यक्ती खाणार आहेत, तरुण मुलं खाणार आहेत, तर यांच्यासाठी आपण कुठंतरी एक देशाचे जबाबदार नागरिक आहोत असं वागून आपण चांगल्या पद्धतीनं दुग्ध उत्पादन केलं पाहिजे.
पुढे जाणं नाही.
सगळं स्वच्छ दुग्ध उत्पादन आपलं झालं पाहिजे आणि ते दूध आपलं डेअरीपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचलं पाहिजे. निश्चित पद्धतीने या गोष्टींवरती लक्ष देणं पशुपालकांनी गरजेचं आहे. खरंच क खूप छान उत्तर तुम्ही दिले आम्हाला. तुम्ही तुमच्या प मनातला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय आम्हाला सांगितला. तुम्ही कशा पद्धतीनं पशुपालनामध्ये काम करता, कशा पद्धतीनं तुमच्या पशूंवरती लक्ष देता, कसा तुमचा व्यवसाय उभारला, कशा हे सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगितल्या. खरंच तुमचा प्रवास हा फार खडतर आहे. प्रत्येक गोष्टींमध्ये तुम्ही लक्ष देताय आणि मी अजून वारंवार दोन तीन वेळा उल्लेख केला की ही दुष्काळी परिस्थिती आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस सोपं नसणार आहे तुमच्यासाठी हा व्यवसाय करणं, आणि तरीही तुम्ही त्या त्या गोष्टी करतायत, तर खरंच ही खूप गोष्ट अभिमानास्पद आहे आणि कौतुकास्पद आहे. तर धन्यवाद सर, आपण तुम्ही आम्हाला एक छानसा वेळ आम्हाला दिला आणि तुम्ही तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि आमच्या प्रश्नांना उत्तर दिली. तुमच्या पुढच्या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाच्या वाटचालीसाठी गोविंदकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचा हा व्यवसाय असाच वृद्धिंगत होत राहो आणि तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट हो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद तुम्ही आम्हाला एक वेळ दिला त्याबद्दल. पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आज आपण इथे आलो होतो, त्यांनी आपल्याला भरपूर त्यांच्या गोठ्यातील गोष्टींविषयी माहिती सांगितली. गोठा कसा आहे, काय आहे, ते पशुपालन कशा पद्धतीनं करतात, पशुपालनामध्ये कोणकोणत्या गोष्टी करतात, नाविन्यपूर्ण प्रयोग कोणकोणते करतात, या गोष्टींविषयी बऱ्याच गोष्टींविषयी त्यांनी आपल्याला माहिती सांगितली. आपणही आपल्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीनं काही बदल करता येतात का, किंवा कशा पद्धतीनं आपल्याला पशुपालन अजून चांगल्या स्टेजपर्यंत नेता येईल या गोष्टींविषयी विचार करा. आज जर बघितलं त्यांनी तर दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु अशा परिस्थितीतही त्यांनी हा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय टिकवून ठेवलेला आहे. आज आपण थोडेसे दर खालीवर चढले तर नाराज होतो, परंतु त्यांनी एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवला आणि चांगलं काम करतायत ते दुग्ध व्यवसाय व्यवसायावरती आणि दुग्ध व्यवसायामध्ये काही काय अजून चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतायत. तर अशा पद्धतीनं आपणही करा आणि चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय करण्याचा एक प्रयत्न करा. भेटूयात, चला जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.